नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. गणपती बाप्पांचे आता आगमन होणार आहे. 2 ते 3 दिवसामध्येच आता गणपती बाप्पा आपला बसला जाणार आहे. त्यासाठी आपण गणपती बाप्पासाठी मोदकची रेसिपी बनवणार आहे आणि ही जी रेसिपी आपण बनवणार आहे ही खूप अशी सिंपल आणि इझी रेसिपी, न गॅस पेटवता आणि झटपट अशी तयार होणारी आपण आज ही रेसिपी बनवणार आहे. आणि यासाठी बोरबनची 2 बिस्किटची पुडी घेतलेली आहेत आणि छोटी छोटी पुडे होती ती घेतलेली. अशी सर्व बिस्किट मी यातून काढून घेतलेली आहे आणि बिस्किटातलं आपण क्रीम साईडला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे क्रीम असं मी सर्व असं साईडला काढून घेतलेलं आहे आणि झटपट तयार होणारी ही मोदक आहेत आणि ही छान पण लागतात. त्यासाठी आपण ही अशी झटपट तयार होणारी आज रेसिपी बनवली आहे. आता याचे आपण जे क्रीम आहे ते मी असं साईडला काढून घेतले आणि ही जी बिस्किट आहे त्याचे आपण पावडर करून घेणार आहेत. यासाठी आपण असे मिक्सरमध्ये असे बिस्किट तोडून मी त्याचे तुकडे करून अशी पावडर आपण करून घ्यायची. याची मिक्सरमध्ये आपण हे दळून घेणार आहे आणि यासाठी जास्त जास्त साहित्य लागत नाही आणि आपल्या घरगुती साहित्यामध्ये ही मोदक जे आहे ती लगेचच अशी तयार होतात. आपण आता याची पावडर करून घेऊया आणि पावडरसुद्धा याची लगेच झटपट तयार होते. पावडरलासुद्धा याचा वेळ लागत नाही. आपण यामध्ये साखरेचा वगैरे कशाचाच वापर करणार नाही आहे. हे बिस्किटांना पण साखर असते, त्यामुळं याला साखरेची कशाचीच आवश्यकता पडत नाही आणि तुपाचासुद्धा आपण वापर करणार नाही आहे. तुपाचीसुद्धा आवश्यकता नाही आहे. फक्त आपण यामध्ये दुधाचा वापर करणार आहे आणि दूध जे लागणार आहे ते सुद्धा थोडं थोडं करून आपण टाकणार आहे. जास्त दूध आपल्याला यासाठी लागणार नाही आहे आणि प्रमाणातच आपण यामध्ये दुधाचा वापर करणार आहे. बघू शकता 3 ते 4 चमचे दूध मला हे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. आणि आता आपले हे असं क्रीम आहे याचंसुद्धा आपण असं पीठ मळून घेणार आहे. 1 चमचाभरच दूध मी यामध्ये वापरलेलं आहे आणि यामध्ये आपण खोबऱ्याचा जो बारीक किस केलेला आहे, वाळलेल्या खोबऱ्याचा बारीक किस करून घेतलेला आहे, त्याचे मी यामध्ये 2 ते 3 चमचे टाकलेले आहे. खोबऱ्याने पण छान चव येते म्हणून आपण असं क्रीमचं सुद्धा पीठ मळून घेणार आहे आणि दुधाचे प्रमाण व्यवस्थित टाकूनच आपण हे पीठ मळायचं आहे. अशा प्रकारे आपण हे एक मोदकच्या साच्यामध्ये भरून घेणार आहेत. दूध जास्त टाकायचं नाही आहे, नाहीतर मग आपले जे पीठ आपण जे तयार करणार आहे ते पातळ होतं. प्रमाणातच आपण दुधाचा वापर करायचा आहे. 3 ते 4 चमचे दुधाचा मी वापर केलेला आहे आणि त्यामुळे हे पीठ जे आहे ते असं घट्टसर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण यासाठी तुपाचा सुद्धा वापर केलेला नाही आहे आणि कशाचाही वापर केलेला नाही आहे. अशा प्रकारे आता आपण हे मोदकचे साच्यामध्ये भरलेले आहेत सर्व आणि जे आपण क्रीम जे आहे ते असं एक त्यामध्ये असं छान असं आपण होल पाडून मध्ये भरून घेतलेलं आहे. क्रीम जे आहे ते असं भरून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण जो मोदक कापला जाईल आणि खाऊ त्यावेळेस आपल्याला ते क्रीमसुद्धा छान लागतं. त्यासाठी असं मधोमध आपण होल पाडून असं क्रीम भरून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मोदक जे आहे ते असे झटपट मोदक कसे तयार होतात. यासाठी आपल्याला जास्त वेळसुद्धा लागलेला नाही आहे. 5 ते 10 मिनिटात, 5च मिनिटात आपला हे मोदक तयार झालेले आहेत. या गणेश चतुर्थीला तुम्ही नक्कीच अशी रेसिपी ट्राय करून बघा आणि खाण्यासाठी सुद्धा खूप टेस्टी लागतात, मुलेसुद्धा आवडीने खातात. बघू शकता अशा प्रकारे मी असा मोदकचा साचा कशा भरून घेतला आहे आणि आपण जे क्रीम बनवलेले आहे ते कशा प्रकारे भरायचे आहे हे सुद्धा मी तुम्हाला यामध्ये दाखवलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. खूप इझी आणि फास्ट रेसिपी आहे, जास्त वेळ लागलेला नाही आहे. अशा प्रकारे आपण हे जे बुरबन बिस्किटची अशी मोदकची रेसिपी आज बनवलेली आहे. आणि आता आपण यापुढे सुद्धा गणेश चतुर्थीच्या निमित्ताने दररोज आपण मोदकची रेसिपी मी त्या व्हिडिओवर टाकणार आहे. आणि मागच्या वर्षीसुद्धा आपण भरपूर अशी मोदकची रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओवर जाऊन, चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. मी सर्व मोदकची रेसिपी बनवलेली आहे. अशा प्रकारे सर्व मोदकची रेसिपी आपली तयार झाली आहे. खूपच छान असे आपले हे मोदक दिसत आहेत आणि सुरेख आणि खूप सुंदर अशी ही मोदकची रेसिपी आज आपण तयार केली आहे. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.